जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. विषय आहे बुध्दगया इथला. याच्या आधीसुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. आज 36 दिवस झालेले आहेत बुध्दगया येथे बौद्ध भिक्षुकांनी, धर्मगुरू आणि उपासकांनी तिथे आंदोलन पुकारलेलं आहे. 36 दिवसापासून आंदोलन चालू आहे. म्हणजे मला वाटते जवळजवळ 12 फेब्रुवारीपासून हे आंदोलन चालू आहे. ते आंदोलन आहे जे बोधिगया इथलं गौतम बुद्धांचं जे विहार आहे तिथे काही हिंदूंनी त्याच्यावरती कब्जा केला आहे. जो 1949ला जो BT act आला होता त्यानुसार जी कमिटी स्थापन झाली होती त्या कमिटीमध्ये 4 बौद्ध आणि 4 हिंदू अशा 8 जणांची नियुक्ती होती आणि त्यावरती जिल्हा कलेक्टर हाही हिंदूच असला पाहिजे, ते जिल्हा कलेक्टरची सुद्धा त्याच्यात नियुक्ती केली होती. अशी 9 जणांच्या कमिटीमध्ये मेजॉरिटी हिंदूंची होती आणि 4 बौद्ध धर्मीय होते. तर हा ॲक्ट कॅन्सल करून, रद्द करून ही कमिटी संपूर्णपणे बौद्ध धर्मगुरू किंवा बौद्ध उपासक यांच्या हाती जावी, हा लढा तेव्हापासून सुरू आहे. त्याच्या आधीपासून हा लढा सुरू आहे. पण आपल्या सरकारला याविषयी बिलकुल काही घेणं देणं नाही आहे, कारण सरकार जे आहे ते अंतर्गत राजकारणामध्ये व्यस्त आहे. त्यांना इथल्या परिस्थितीशी काही देणं घेणं नाही आहे. त्यांचा फक्त एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप चाललेले आहेत. इथे नागरिकांच्या समस्या काय आहेत, इथे कुणाला काय त्रास आहे. आज जवळजवळ 1 महिना 6 दिवस उलटून गेलेले आहेत हे बौद्ध धर्मगुरूंचे जे आंदोलन चालू आहे. खरं तर बोधिगया इथे तथागत भगवान गौतम बुद्धांना बुद्ध ज्ञान प्राप्त झालं होतं. इसवी सन पूर्व काळामध्ये सम्राट अशोक राजाने तिथे ते बुद्ध विहार बांधलेलं होतं. हे सगळं संपूर्ण भारतीयांना, संपूर्ण जगात सगळ्यांना माहिती असताना सुद्धा काही ब्राह्मणांनी त्या बोधिविहारावरती आपला कब्जा केलेला आहे. बरं, ही पहिली गोष्ट नाही, असे बरेच बौद्ध विहार आहेत, बौद्ध लेण्या आहेत ज्याच्यावरती काही ब्राह्मणांनी कब्जा केला आहे आणि तिथे त्यांची पोटं भरली जातात. आपला बहुजन समाज ना कधी याविषयी विचार करत नाही, कधी याविषयी प्रश्न विचारताना दिसत नाही, इतिहास कधी वाचत नाही. त्याचा परिणाम असा होतोय की काही समाज, काही मुठभर माणसं जे सांगतायत ते खरं मानून लोक हजारो रुपयांचा खर्च करतात.
आता इथे बौद्धगयामध्ये झालंय काय की इथे ज्या बुद्धांच्या मूर्त्या आहेत त्यातल्या 5 मूर्त्या आहेत, त्यांना 5 पांडव केलेले आहे, एक अन्नपूर्णा आणि एक कुंती माता, असं त्यांना रूप म्हणजे त्यांना तशी नावं दिलेली आहेत, त्यांच्यावरती तसे कपडे टाकलेले आहेत. अशा 7 गौतम बुद्धांच्या मूर्ती आहेत, 7 मुद्रावाल्या, त्यांना 5 पांडव, अन्नपूर्णा आणि कुंती माता असं रूप दिलं आहे. तिथे शिवलिंग आणून ठेवलेलं आहे. तिथे आत्ताच्या घडणावळीची प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती आणून ठेवलेली आहे. तिथे सगळे पूजा होत आहेत, पुजारी, ब्राह्मण पुजारी तिथे पोट भरतायत, तिथे कर्मकांड होत आहेत, तिथे पिंडदान होत आहेत. खरं तर हे तिथे नाही झालं पाहिजे, कारण ते गौतम बुद्धांचं पवित्र स्थान आहे. पण बहुजन समाज याविषयी विचार करत नाही. खरं तर हा वाद जो आहे ना, कारण मी आता कालच एका मुलीचा व्हिडिओ पाहिला, तिने याच्यावरती व्हिडिओ टाकलाय. तिचं म्हणणं आहे की हिंदू ब्राह्मण आणि बौद्ध धर्मगुरू यांच्यातला वाद आहे. खरं तर मी सांगू इच्छिते, हिंदू ब्राह्मण असं काही नाही आहे. ब्राह्मण हिंदू नाही आहे. हिंदू एक वेगळा धर्म आहे, ब्राह्मण वेगळा धर्म आहे. आपण अभ्यास नाही करत याविषयी, आपल्याला काही माहिती नाही आहे. ब्राह्मण जेव्हा जात किंवा धर्म लिहितो ना, तेव्हा त्याच्या धर्मापुढे फक्त ब्राह्मण लिहिलं जातं, हिंदू लिहत नाही. तुम्ही विचारा कोणाला, तुम्ही पडताळा, तुम्ही अभ्यास करा, गुगल तुमच्या हातामध्ये आहे. हिंदू धर्म हा कम्प्लिटली वेगळा आहे आणि ब्राह्मण धर्म हा कम्प्लिटली वेगळा आहे. तर हिंदू ब्राह्मण यांच्याबरोबर वाद नाही आहे, हिंदूंचा आणि बौद्धांचं घेणं देणं नाही आहे. खरं तर वाद आहे ब्राह्मण विरुद्ध बौद्ध. ज्या प्रकारे बौद्ध लेण्या असेल, बौद्ध विहार असेल, तिथे जसं पूर्वीपासून ब्राह्मणांनी कब्जा केला आणि त्याच्यावरती ते स्वतःची पोटं भरतायत, हा वाद आहे. आणि पहिल्यांदाच असं झालंय, मला वाटतंय पहिल्यांदाच असं झालंय की बुध्दगया येथे गेल्या 36 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. खरं तर अभिमान वाटतो की बौद्ध धर्मगुरूंनी आणि उपासकांनी तिथे लढा दिलेला आहे आणि हा लढा देशाच्या कानाकोपऱ्यातून सुरू आहे, जगभरातून हा लढा सुरू आहे, सगळीकडनं या गोष्टीला पाठिंबा मिळतोय. तिकडची स्थानिक मीडिया आहे, लोकल मीडिया, ते वारंवार ह्या आंदोलनाचं चित्रीकरण करतायत, हा विषय जगाच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतायत. आमच्यासारखे काही आहेत ते आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून हा व्हिडिओ टाकतात, पण आपल्या इथली जी मीडिया आहे त्या मीडियाला, त्या पत्रकारांना बोधिगयासारखा इतका मोठा विषय आहे, तो विषय त्यांच्या न्यूज चॅनलमध्ये टाकावासा वाटत नाही किंवा त्यांना तसा आदेश नाही आहे, कारण मीडियाचं ब्राह्मणीकरण केव्हाच झालेलं आहे. कारण पत्रकारिता विकली गेलेली आहे. आता पहिल्यासारखे पूर्वीसारखे पत्रकार राहिलेले नाही आहेत. मला असं वाटतंय की पत्रकारांनी जे त्यांची लेखणी आहे ना त्याच्यातून सत्य काय आहे ना ते जगाच्या समोर मांडलं पाहिजे. या ठिकाणी कुठला नेता काय बोललाय ते दिवसभर 24 तास काय ते 2-3 दिवस एक बातमी चालवतात. नितेश राणे असं म्हणाले, नितेश राणे असं म्हणाले, त्यात झटका मटण की हलाल मटण ह्याच्यावरती 8 दिवस चर्चा झाली होती. पण इतका मोठा बोधी गयाचा विषय आहे, हा विषय कुठल्याही म्हणजे हिंदी न्यूज चॅनलपासून ते मराठी न्यूज चॅनलपर्यंत कुठल्याही भाषेतल्या न्यूज चॅनलने ही बातमी कव्हर केलेली नाही. असं का बरं होतं? कसली भीती आहे? जे सत्य आहे ते कधी ना कधी बाहेर येणार आहे. जे नालंदा विद्यापीठाचं झालं, नालंदासारखी एवढी जगातली सगळ्यात मोठी आणि पहिली अशी ती युनिव्हर्सिटी, असं ते विद्यापीठ होतं जिथे जगभरातून विद्यार्थी अभ्यास करायला येत होते, असं नालंदा विद्यापीठसुद्धा जाळलं गेलं आहे. त्याच्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे, कारण बऱ्याच लोकांना बरेच गैरसमज आहेत. आता या बोधगयाच्या वेळेला एक साधू महंत त्यांनी धमकीची भाषा केली बौद्ध धर्मगुरूंना की आम्ही पुष्यमित्र शुंगची आम्ही संतान आहे, आम्ही तुम्हाला दाखवू. अशा धमक्याचे बरेच ब्राह्मण पंडितांकडनं व्हिडिओ आले. बरं, तुम्हाला धमकी देण्याची वेळ काय येते, का गरज आहे? पुष्यमित्र शुंगाचा इतिहास माहिती आहे का? जर तुम्ही म्हणताय की आम्ही पुष्यमित्र शुंगाची संतान आहे, आम्ही त्यांची औलाद आहे, तर पुष्यमित्र शुंग जो होता अशोकाचे वंशज म्हणजे मौर्य साम्राज्याचे शेवटचे बौद्ध राजा, त्या राजाचा सेनापती होता पुष्यमित्र शुंग आणि त्याने धोक्याने त्या राजाला ठार मारून स्वतः गादीवर बसला होता. अशा धोकेबाज पुष्यमित्र शुंगाची तुम्ही संतान आहे तर तुम्ही संपूर्ण देशाला आतापर्यंत धोकाच देत आलेले आहात. हा इतिहास आहे. आपण नेहमी म्हणतो चला जे झालंय ते झालंय, आपण त्याकडे दुर्लक्ष करू, पण दुर्लक्ष करता करता इतकी बौद्ध विहार ब्राह्मणांनी त्यांचं ब्राह्मणीकरण केलेलं आहे आणि आता शेवट आहे की बोधिगयासारखं विहार, त्याला बुद्ध काय बोधी मंदिर हे केव्हाच घोषित केलेलं आहे ब्राह्मणांनी, हे बोधी मंदिर आहे. पण बोधिगया हे गौतम बुद्धांचं स्थान आहे. तिथल्या बोधी वृक्षाखाली, पिंपळाच्या वृक्षाखाली गौतम बुद्धांना बुद्धज्ञान प्राप्त झालेलं होतं. ते सम्राट अशोकाने इसवी सन पूर्व काळामध्ये ते बांधलेलं होतं.
म्हणजे जवळजवळ 2000पेक्षा जास्तचा काळ लोटलेला आहे ह्या इतिहासाला. अशामध्ये तिथे जबरदस्तीने तिथे अतिक्रमण करणं हे चुकीचं आहे. मला असं वाटतं की संविधानाने सगळ्या धर्माला अधिकार दिलेला आहे की प्रत्येकाने आपल्या धर्माच्या चौकटीत राहून आपला धर्म पाळावा. पण ही कुठली चौकट आहे की आपण आपला धर्म सोडून आपण दुसऱ्याच्या विहारामध्ये आपली मंदिरं शोधतोय? हा कुठला धर्म आहे? ज्याप्रमाणे प्रत्येक धर्माच्या कमिटीवरती प्रत्येक धर्माच्या जे मंदिरं आहेत किंवा मस्जिद असेल, जिथे गुरुद्वारा आहे, चर्च आहे, त्या सगळ्या धर्मस्थळांच्या कमिटीवरती त्या त्या धर्माचे लोक तिथे कमिटीवरती आहेत. मग ह्या बुद्धगयाच्याच कमिटीवरती हिंदू धर्मीय का? ही कमिटी पूर्णपणे बौद्धांच्या हातात का नाही दिली जात? कारण बौद्ध धर्म हा कम्प्लिटली वेगळा आहे आणि बौद्ध धर्म ह्या देशातला सगळ्यात जुना धर्म आहे, सगळ्यात जुना धर्म आहे आणि हा देश पहिला फक्त बुद्धमय होता. खरं तर आपली चूक काय होते, आपण इतिहास वाचत नाही कधी. आणि या विषयावरती जे 36 दिवसांपासून बौद्ध भिक्षूंचं जे आंदोलन चालू आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी, आता त्यांना आदेश आल्याशिवाय तर त्यांनी केलं नसेल ना, पोलिसांनी रात्री 12-12:30च्या सुमारास जाऊन त्या बौद्ध भिक्षुकांना धक्काबुक्की केली, मारहाण केली, काहींना जबरदस्ती हॉस्पिटलमध्ये नेऊन ठेवलं, काहींना आपल्या कस्टडीमध्ये घेतलं आणि ते आंदोलन बंद पाडण्याचा संपूर्णपणे प्रयत्न केला गेला. त्यांना त्या जागेतून त्या विहाराच्या बाहेरच्या जागेमध्ये बसायला सांगितलं. अशा प्रकारे हे दडपण्याचा प्रयत्न केला गेला. पण यावेळेला बौद्ध धर्मगुरू जे आहेत ते मागे हटलेले नाहीत आणि तिकडच्या मीडियाचं जे लोकल चॅनल आहेत त्यांचं कौतुक करेन की त्यांनी सातत्याने हा विषय आपल्यासमोर मांडलेला आहे. बरं, या विषयामध्ये आंबेडकरी समुदाय जो आहे, जे नेते मंडळी आहेत, ज्यांनी बहुजनांकडनं बौद्ध धर्माच्या नावाखाली, आंबेडकरी समाजाच्या नावाखाली जे मतदान घेऊन जे पुढारी झालेले आहेत मोठमोठे, एकतर माननीय रामदासजी आठवले साहेब, ते तर केंद्रीय मंत्री आहेत, अगदी मोदीजींच्या मांडीला मांडी लावून बसणारा नेता, पण आत्तापर्यंत त्या नेत्याचंही एकही स्टेटमेंट आलं नाही. त्या नेत्याने कुंभमेळ्यावरती स्टेटमेंट दिलं की जो कुंभमेळ्याला जात नाही तो खरा हिंदू नाही. पण तुमच्या धर्माचं काय आठवले साहेब? ज्या धर्माशी तुमचा संबंध नाही त्या धर्माविषयी तुम्ही बोलताय. ज्या बहुजन समाजाने तुम्हाला तिथपर्यंत पाठवलंय, केंद्रापर्यंत, त्यांच्याप्रती तुमचं काही कर्तव्य आहे की नाही?
कारण आत्तापर्यंत ते याविषयी सरकारशी बोलू शकले असते, पण अद्याप त्यांचा बोधिगयावरती काहीही समोर आलेलं नाही, एकही स्टेटमेंट त्यांनी मीडियासमोर दिलेले नाहीत. रामदासजी आठवले असतील किंवा जोगेंद्र कवाडेसारखा जुना आंबेडकरी चळवळीतून बाहेर आलेला व्यक्ती, परखड मत मांडणारा असा हा नेता मागच्या इलेक्शनला भाजपबरोबर युतीमध्ये गेला आणि आता त्यांचंही तोंड बंद झालेलं आहे, त्यांचंही एकही स्टेटमेंट नाही. म्हणजे आंबेडकरी चळवळीतून बाहेर आलेले हे नेते हे का गप्प आहेत? का नाही बोधिगयावरती एखादा शब्द बोलत? चळवळीतून आलेले नेते असे कसे, असे कसे झाले? सुषमा अंधारे एवढे राजकारणावरती बोलते, त्याच्या आधीचे त्यांचे व्हिडिओ बघा, बरंच काही नॉलेज आहे असं म्हणणारी बाई आता जेव्हा लोक तिला ओळखायला लागलेत ना, तेव्हा त्याच्या आधी फक्त तिला चळवळ माहिती होती, पण आता जसं राजकारणामध्ये सक्रिय झाली आणि जसं तिला न्यूज चॅनलवाले सतत तिच्याकडे जातात बातमी घ्यायला, फक्त ती बाई एकतर राजसाहेबांवरती बोलते किंवा राजकारणावरती बोलते. पण ह्या विचारवंत बाईला, ज्या चळवळीतून ती बाई बाहेर आली आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन ती पुढे आली, विसर पडलाय तिला. कारण एवढं सगळं बोधिगयामध्ये चालू असताना जर सुषमा अंधारेकडे न्यूजवाले सातत्याने जातात बातमी कव्हर करायला, मग त्या सुषमा अंधारेचं हे कर्तव्य नाही आहे का की त्या महाबोधी विहारावरती एखादं स्टेटमेंट देणं? मी हे का म्हणते माहिती आहे का? अशा व्यक्तींनी जर स्टेटमेंट दिलं तर त्याला एक वळण लागतं, ते जगाच्या समोर मांडलं जातं, न्यूजवाले त्या स्टेटमेंटची दखल घेतात. पण त्यांना हे महत्त्वाचं वाटत नाहीये. गुणरत्न सदावर्ते, तो माणूस त्याला कोणीही विचारत नाही तरी तो कुठल्या ना कुठल्या गाडीत जबरदस्ती चढलेला असतो. कारण आता मागे कुंभमेळ्याविषयी जेव्हा राजसाहेबांनी विधान केलं तेव्हा हा माणूस सगळ्यात पहिला आला आणि त्याला हिंदू धर्माविषयी एवढं वाटतंय की तो कुंभमेळ्याविषयी एवढं काही बोलत होता, एवढं काही बोलत होता. अरे मूर्खा, पण तिकडे बौद्धगयाला इतके दिवस तू वकील आहे ना, वकिलाचा चष्मा आहे ना डोळ्यावरती, मग ते गयामध्ये एवढं काय चालू आहे, तू वकील म्हणून काय स्टँड घेतलाय? शिकलेला माणूस आहे ना तू, मग तू काय मदत केलेली आहे बौद्ध धर्मगुरूंना? त्यांच्यावरती एवढे अन्याय होत आहेत, एवढे अत्याचार झाले, एवढे 36 दिवस हे सहज सोपं नव्हतं हे आंदोलन इथपर्यंत आणणं. त्यांना बराच त्रास झालाय, बऱ्याच गोष्टींचा सामना करावा लागलाय त्यांना तिथे बसून.
तू वकील म्हणून काय केलंयस? म्हणजे मला कसं वाटतं ना, जेव्हा जातीयतेचे चटके बसत होते ना, जेव्हा साखळदंड गुलामगिरीचे होते ना, पाणी प्यायचा पण अधिकार नव्हता ना, त्यावेळेला आपल्याला गरज होती. आता काय झालंय, आता आपल्याला गरज उरलेली नाही. आपण एखाद्या पक्षामध्ये अशा म्हणजे सत्तेत असलेल्या पक्षाच्या सोबत जेव्हा जातो ना, तेव्हा आपली तोंड बंद होतात का? समाजाच्या प्रती तुमचं काही कर्तव्य आहे की नाही, हा मुळात एक प्रश्न आहे माझा. मग काय फायदा तुम्हाला बहुजनांनी एवढ्या मोठ्या पदावरती नेऊन बसवलंय, त्याचा उपयोग काय? आणि आत्ता जाऊन एक गोष्टीचं समाधान झालं की लोकमतचे आशिष जाधव यांनी काल जाऊन, म्हणजे एक महिना उलटून गेल्याच्या नंतर काल जाऊन बोधिगयावरती एक व्हिडिओ त्यांनी टाकला. त्याच्यामध्ये त्यांनी सगळं मांडलंय की ते गौतम बुद्धांचं स्थान आहे, तिथे बुद्ध ज्ञान प्राप्त झालं, तिथे कशी कमिटी बनली. हे आशिष जाधव यांनी कालच एक व्हिडिओ टाकला लोकमतवरती. कौतुक त्यांचं की एक महिन्यानंतर त्यांना जाग आली की त्यांना वाटलं की हा व्हिडिओ टाकू. आता बाकीचे पत्रकार काय की फक्त नितेश राणे, सुषमा अंधारे, आता कोण चित्रा वाघ, फक्त ह्याच्यामध्ये अडकायचं आहे, संजय राऊत, की समाजाच्या अवतीभोवती, आपल्या अवतीभोवती ज्या घटना घडतायत तिकडेही पत्रकारांचं काही कर्तव्य आहे का, हा प्रश्न पत्रकारांना आहे. महाबोधी गया इथलं जे आंदोलन आहे हे खरं तर खूप मोठं असं आंदोलन आहे. इतिहासामध्ये ह्या आंदोलनाची नोंदसुद्धा होणार, कारण ह्याच्या आधी कधी असं झालेलं नाही. आणि हे बौद्धगया हे मिळवल्याशिवाय राहणार नाही. बौद्ध अनुयायी असतील, बौद्ध धर्मगुरू असतील, या वेळेला हा लढा टोकाचा असेल. त्याच्यामुळे ब्राह्मण पंडितांनो सावध राहा. आता तुमचं हे जे ताब्यात घेऊन अतिक्रमण करायची जी तुम्हाला सवय लागली आहे ना, पोटं त्याच्यावरती तुमची भरली जातात ना, आता तुम्ही सावध राहा. आता तुमची परतीची वेळ जवळ आलेली आहे. बौद्ध अनुयायी, बौद्ध उपासक जेवढे माझा हा व्हिडिओ बघत असतील, सर्वांना विनंती आहे की आपण बुध्दगया येथे जाऊन त्या आंदोलनाचा एक भाग बना. आम्ही जाणार आहोत, तर सर्वांनी जा, कारण एकीचं बळ असतं तिथेच फळ मिळतं. ही एकी अशीच टिकून राहिली पाहिजे. एवढं बोलून थांबते. सर्वांना नमो बुद्धाय.